नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आमचे शिवसेनेचे उपनेते, ठाकरे गटाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे उपनेते साजन भैया पाचपुते, त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय विजयजी शेंडेसाहेब, त्याचबरोबर शिवसैनिक सचिन पोटे असतील, अनिरुद्ध पावशे असतील, जैरभाई जखादे असतील, आनंदकर असतील, तर सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, आमचे उपतालुका प्रमुख चंद्रकांत धोत्रे असतील, रावसाहेब डांगे असतील, त्याचबरोबर आमचे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आदरणीय शशिकांतजी गाडे सर, त्याचबरोबर आदरणीय या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे साहेब, या सर्वांच्या विचाराने आणि गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही ही शिवजयंती अशीच थाटामाटात साजरी करतो, पण कुठल्याही प्रकारचं कुठं गालबोट लागत नाही. आणि श्रीगोंदा शहरातील व्यापारी असतील, नागरिक असतील, सर्व जनता असेल तर सर्वांचं ह्या शिवजयंतीला सर्वांची साथ असते आणि ही साथ असताना व्यवस्थित नामांकित बँडच्या तालावर ही शिवजयंती आम्ही साजरी करतो. आणि ही शिवजयंती साजरी करत असताना कुठल्याही प्रकारचा काही त्रास होत नाही. आणि शहरातले सर्व शिवसैनिक असतील, युवा सैनिक असतील, सर्व पक्षाचे कार्यकर्ते असतील तर सर्व आम्हाला साथ देतात आणि सर्व विचाराने आम्ही शिवजयंती साजरी करतो. आणि ह्या शिवजयंतीच्या वतीने श्रीगोंदा शहर शिवसैनिक म्हणून आणि तालुक्यातल्या सर्व शिवसैनिकांच्या वतीने मी सर्व नागरिकांना या शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि थांबतो.
ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने या श्रीगोंदा तालुक्यामध्ये, श्रीगोंदा शहरामध्ये माननीय शिवसेनेचे उपनेते साजन भैया पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली या श्रीगोंदा शहरामध्ये शहर प्रमुख या ठिकाणी संतोष तात्या खेतमाळीस यांच्या माध्यमातून गेली पंचवीस वर्ष या ठिकाणी शिवसेनेची या ठिकाणी शिवजयंती या साजरी होत आहे. ही साजरी होत असताना या संपूर्ण तालुक्यातील शिवसैनिक, युवा सैनिक सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल मी सर्वांचे अंतकरणापासून आभार व्यक्त करतो. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चिरशांत या यांच्या पावन भूमीत यांच्या शिव शिवाजी महाराज यांना या ठिकाणी अभिवादन व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.